पाण्यामधला विषारी साप किती फूट आहे बघा. मुनेर.
मावरा येऊ दे.
हाय हाय आया आया आये. मित्रांनो, चांद मासा, चांद मासा ही आपल्याला भेटली. पिल्लांना जन्म देण्यासाठी आलेला असते आणि जर कधी पण तुम्हाला असा भेटला का डायरेक्ट पाण्यात सोडा. तर मित्रांनो नमस्कार, मी श्री कोळी आणि स्वागत आहे तुमचा सर्वांचा पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, तुम्ही Kalet आणि पापलेटांची video तर बघितला असेल आणि आज आपण आलोय डोलीला, खूप दिवसानंतर आलोय आणि आपल्या बाजूला आहे पियुष, निश्चय सुद्धा आहे आणि सर्वेश आणि आपली निश्चय किती आहे डोल? दोन डोलात. आणि काका सुद्धा आहेत. काका नाव काय?
राजेश म्हात्रे.
आणि बघा, आपण पहिली डोल आपण आता ओळखताव. डायरेक्ट सुरुवात केली आपण पहिली डोल ओळखण्यासाठी आणि डोल आहे त्या रेवसच्या इथं टाकल्यात. आता बघूया काय मग पियुष काय येईल आपल्याला.
मावरा मिलन सफेद कोलबी.
सफेद कोलबी. काल काय होता?
काल सर्ग कोलबी.
सर्ग होतं डोलीच्या. काय मावरा बघायला भेटतंय ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. आणि बघा दोन डोले आहेत. ती सुरी मार.
आवाज आहे नाही तर उपवाला.
तर सांजच्या पाराच्या आलोय, सकाळचे नाही. येस, आवाज काय नाही. <laughs> काय मिळेल काय मग?
मिळेल.
काल काय होता सर्ग?
काल सर्ग होते, चिंबोरी होती 5.
मग आज काय चिंबोरी मिली का डायरेक्ट कुकराला? हॅपी न्यू इयरची.
मावरा येऊ दे.
हाय हाय.
मावरा येऊ बघ वरती रे बघ, ती आली पब्लिक आली बघ आपली.
पहिली डोल ओळखतात सर्वजण हे बघा. दोन डोले आहेत एकूण. आणि पहिली बघा पाण्यातून कशी लावली जाते आणि कशी ओळखतात बघा एकदा. बघा चिंबोरा पहिलाच भेटलाय, अजून पूर्णपणे काय ओळखली नाही.
पाठी घे, पाठी घे, पाठी घे, पाठी काढ, पाठी काढ.
कुर्ली
एक देश एक देश आहे नाही.
कुर्ली कुर्ली. <laughs> पियुष बाहेर असला सो.
हा डोली उभं राहिलो असतो डायरेक्ट.
<laughs> काकाचं नाव काय काका?
माझं भारतीराजे पाटील.
मग किती वर्षापासून आपण धंदा करताव?
जवळजवळ 12 वर्षापासून सुरुवात.
म्हणजे डोलीचाच करताव का अजून वेगळा कुठ?
नाही, जालाचा आणि डोलीचा.
जालाचा आणि डोलीचा. मग आता सध्या डोली लावल्या हो काय?
आता डोले लावले.
एकूण किती डोल्या आपल्या?
आता दोन लावले.
आता दोन लावल्या. आणि मग काल काय मावरा होता?
काल कोलबी
अजून
चिंबोरी होती आणि काटे बिटे असं सगळं मिक्स होतं.
सगळा मिक्स. आणि मग डोलीच्या अनु पापलेट असा मिळतंय?
हो, मिळते मिळते मिळते. काल दोन दोन मोठे होते, दोन छोटे होते.
चालेल. मग आता पापलेटांचा सीझन म्हणजे वाना मासेमार नाही कराव वाना?
नाही, वाना नाही, ते वाना नाही.
हे बघा मित्रांनो, वाना तिथं लावलाय, फक्त आपला जाल आणि डोलीच. चला बघूया आता डोलीमध्ये काय भेटते. पहिला तुम्हाला बघितलं अशी चिंबोरा कुर्ली भेटली आपली. ही बघा सर्वेश भानते कुर्ली. आता याने सर्वेश भानता.
यस्ते.
अ?
लांब लांब घे, लांब. अंगठा पाठी घे.
दोरी कमी पडली काय?
अंगठा पाठी घे, घे पट्या. हा, आला. तुझा घे, त्यातला का नाही तो वर. तू एकला जागा करशील तर
ए पाटीला बांध आहे सर्वेश. अरे बांधायला या ना.
त्यांनी बांधायला घेतली नाही, कमी घेतली, बारकी घेतली.
दाखव.
श्याम रांडा. एक काम कर, सध्या पाठी ठेव, एका एक पाठी ठेव. ठेव त्याचा.
काम कसं आहे, बेसका काम आहे. मित्रांनो बघा आता काय आपल्याला मावरा भेटते. एकदम लास्टला तर मावरा असेल. बघा कशी डोल ओढली जाते. अजून एक चिंबोरा.
तो बघ एक वाट आहे.
कुर्ली बघा. काय सर्विस नुसत्या काट्या
काट्या.
तलून खावाचा.
चालून खाऊ. काठी कसला? अरे ये.
निवटा सर्वेश सारखा आईला निवटा सर्वेश. विषय आपला जो मावरा आहे तो डायरेक्ट लास्टलाच असतोय काय?
त्या का हात
मध्ये मध्ये त्या अटकतील.
या बाबा बाबा निघाले.
हा, आणि सगळं आहे बघा लास्टची दोरी. आता तो सोडून आपला जो मच्छी काय काय भेटला आपल्याला मावरा तो आता दाखवतोय. मला वाटते साप काय आहे, इकेर का मुनेर? हे बघा मुनेर बघा.
पाटी.
हे घासाना भारी नाही चिंबोऱ्यांचे. हे बघा चिंबोऱ्यांचे घासाना. घे पियुष सर, गलन घाल. हे बघा भावा, हे पियुष पण. आणि मित्रांनो हे बघा विषारी साप.
पाण्यातला
मंडळी बघा पाण्यामधला विषारी साप किती फूट आहे.
हुशार आहे, अटक फुट आहे.
हे बघा साप बघा किती मोठा साप.
तिथे बापू दे, बापू दे.
हे बघा मिलच नाही.
गेला गेला त्याच्यात बाहेर जाते भाऊ.
टक चल पीस टक नको.
ये त्याला
अरे आमच्या इल्ली ते कसली ती.
हे बघा न्यू. <laughs> आणि हे बघा मित्रांनो पापलेट छोटे छोटे आपले निवटा आणि सोट. हे बघा, हे बघा हातानच नाही मिळत, साटाकताय निसती. तरी काका धरण्याचा प्रयत्न करतय. ती विचार नसतंय ना मुनेर.
ए पामगल आहे.
आईलो आईलो पियुषने आताच आपला साप दिला पाण्यांचा.
नाही गावात हातात. हे नाही काठी
काय मग पियुष खावाला नाही नेला हॅपी न्यू इयरचा?
आता एकला आहे.
हे बघा ढेला ढेला मुनेर मिलच नाही हो, हातांशी सटाकतय.
आणि बघू शकता इकडे चिंबोरा आहे.
हे बघा
हिरे चिंबोरा. ए शिरे
आणि हे बघा 1 किलोचा चिंबोरा पियुष बांधतय.
आणला.
साईज बघा साईज. कुर्ले आहे का भोंड्या?
कुर्ल्या कुर्ली.
आणि पियुष आता सांगेल कुर्ली आणि भोंड्या कसा काय वलकाचा, सांग पियुष जरासा.
कुर्लीला यो पाक्का मोठा असते, भोंड्याला असं लांब असते बारका.
हा
बघू शकता
डोकऱ्यांची माहिती दिली हो पियुषने.
डॉकऱ्यांची
<laughs>
याला आहे का?
आणि हे बघा मित्रांनो
आज मागेलच नाही.
भोंड्याला नाही.
याला बारीक असते, बाईला लांब.
आणि हे बघा पहिल्या डोलीचा आपला मिक्स मावरा. वाकटी सुद्धा आली वाकटी. हे काय काय लाई.
वागत्या तात्या कोलबी.
हे बघा छोटा वडा.
बांधून ठेव रे.
लांब कर लांब कर.
ही कसली कोलबी आहे
सफेद सफेद.
काका?
अजिबात काय आहे?
कोलबीचा किती प्रकार असतात?
अ?
चार प्रकारचे असते आणि
काय
टायनी चैती, टायनी चैती आणि ही कंची आहे सफेद कोलबी.
टोपी ही सफेद.
मग जास्ती महाग कंची असते, सफेद का टायनी?
यो यो काय यो बघ बाजूला.
सफेद ना चांबारी.
चांबारी.
सांबार इथे नाही मिळत मग.
आणि बघा सफेद यू महाग असते ना आपली सफेद.
सफेद तो माग आहे.
तुला ठेवायचं का या?
याला घे
ही पहिली डोल ओळखून झाली. आणि पहिल्या डोलीमध्ये तुम्हाला बघितलं अशी पापलेट बघायला भेटले. पापलेट 2 पापलेट होते, छोट छोटी चिंबोरे होती. आणि बघा आपल्या पियुष मित्रांनी मोठा साप सोडला, मोठा विषारी
आता जाऊन जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे.
मोठा विषारी पाण्यामधला.
पाण्यामधला. मग आता काय बांधतस परत चिंबोरा?
आता चिंबोरा म्हणते.
कुर्लीच मिळतंय काय परत?
आय कुर्ले पण भोंडे नाही
कवटाच्या कुर्ल्या.
पोची.
दुसरी डोल ओळखतो. पहिल्या डोलीमध्ये बघा मस्त मस्त वडा मासा, आपली वाकटी, कोळंबी, पापलेट, चिंबोरा सगळा मिक्स मावरा भेटलाय आपल्याला. आता बघूया दुसऱ्या डोलीमध्ये काय काय भेटतंय. आणि आता दुसरी डोल आपण ओळखतो. पहिल्या डोलीमध्ये तुम्हाला दाखवलं मी काय काय भेटलं. आता बघूया दुसरे यान.
हे मारते
चिंबोरा तर मिटलाय पहिलाच, कुर्ल्याच जास्ती भेटताना बोलते काका.
आई करते.
बघूया, बघा वाकटी, बघा वाकटी. अशी नजर चिंबोऱ्यावरच आहे.
मग
नेशील घरा, कला टेन्शन घेत.
मेन आहे तो माझा.
बघा मेहनती मुलगा सगळा व्यवस्थित ठेवतोय.
आहे बोलतोय की कवा एक
काय बाबा
त्यांची पोरगी राहते तर बघावं बोलू याला.
पियुष बघ ठरवून देता नातानशे.
नको लागेल, नको आवरू लागेल.
<laughs> काय मग परत टाकाव नाही डोल?
उद्या वाटणार लागला का?
आता उद्या. आणि आता फुल मावरा माऊली आहे, फुल
वट लागला का टाकायचं?
नाही हाय तसं तिकडे गेलो ना
मावरा.
हा असं
तिथं चारी जोर होता. इथं दोनच जोर लागतात. वटच लागतात.
वटान जास्ती लावायचा काय? वट असला का जास्ती लावायचा
नाही.
वट लागले लागले लावा.
वटाचे आणि मग
12:30चा वट असला नाही, 12ला यायचं, त्याला 12 ते 2
हा
इथं दुसरा जोर नाही, भरती ना होईल.
वेळात लावा.
आणि मग ते उठवायचा कदा आपल्या डोली.
या आता या असं कर.
ही लावायला एक तास असते तेव्हा 5ची असली मग 4ला उठवा.
हा मग डोली लावला पाण्यात ठेवायला लागतंय डायरेक्ट वर्षीच.
नाही नाही, त्याला ते आता तो नाही होता नाही त्या
हा
कशी मांदेला.
बाबा बाबा हे बघा मांदिली बघा किती मिली. लोड आला लोड मांदिलींचा. अख्खी डोल त्यानंच भरली.
जोर लागला असेल तर
यो बघा मित्रांनो मांदिलीचा लोड, अख्खी डोल भरून आणि पापलेट सुद्धा, पापलेट
पापलेट
हो भाग्य त्याला हात घालतोय तो कारी नीचे.
वापटी. आता झोपा तुम्हाला दाखवते कारला का निशाणी किती आहे.
का माझी नवरी, माझे मनान भरलीस कौरी.
हे बघा चिंबोरा.
ठेवायचं नाही जन्माला.
हे बघा प्रत्येक video मध्ये आपण दाखवत आहोत. यो पिल्लांना जन्म देण्यासाठी आलेला असते आणि जर कधी पण तुम्हाला असा भेटला का डायरेक्ट पाण्यात सोडा. काय पियुष सोरला अजून आहे,
हा अजून आण दोन चिंबुरी.
लक्ष बरोबर आहे हो.
शिंगाली बघ, शिंगाली पेटका.
आया आया आये यो बघा मांदेलीचा लोड. काय काय यो बघ बेरूप मासा काय
नाही,
केड
इकडे दे बाबू.
इचार बघा इचार, याला इंग्लिश मध्ये काय बोलतात काय माहिती नाही, कमेंट बॉक्स मध्ये सांगा काय बोलतात इचारला. हे बघा मोठी बघ किती आहे. सीझन चालू झाला ना इचरीचा,
नाही पावसाळ्यात
पावसाने जास्त आहे.
पावसाले बोंबील नाही बोंबील पण.
आता आता येत हा बोंबील हे म्हणजे चुकून येते.
हे बघा इचार बघा इचार.
हे याच्या टायमाला म्हणजे पावसाळी असतात 5-5 4-4.
याचा भाव पक्काच आहे का?
नाही 100 150 जशी असेल ना तसं.
हे बघा इचार खावाला भारी लागते ना एकदम. आणि बघा मित्रांनो काय काय आपल्याला आज मांदेली जास्त लागली नाही काका?
हा मांदेला मांदेला असतं.
मांदेली पक्की लागली.
कोलबी जास्त होते. जसं वाण वाढत नाही तशी मांदेली जास्त.
वाण वाढेल जसा
वाण वाढत तसं मांदेली आणि कोलबी जास्त होते.
तो पियुष बघा त्याचा त्या चिंबोऱ्यानंच या सगळाय मन.
चिंबोरा
बघा मित्रांनो, आता तुम्हाला मी दाखवतोय काय काय आपल्याला भेटलं दोन डोलीमध्ये. पियुष बा, अजून एक चिंबोरा बघा, वडा मासा, छोटा वडा, विषारी असतंय वडा वडा. हे बघा छोटा हलवा, छोटा हलवा दाखव दाखव. हे बघा मित्र, किती किलोचा औरा
4.5 बघ कसला आहे. आम्ही बाजू स्वार्थ.
दाखवते आपल्याला दोन डोलीमध्ये काय काय भेटला. आटाकली आटाकली. आणि बघा इचार, ही आपल्याला भेटली इचार. इथं छोटा पापलेट, चिंबोरा आणि इथं वाकटी. सोट जास्त पण मोठा पण असतोय. तुम्हाला कधीतरी दाखवीन video मध्ये किती मोठा असतोय बघा, जिवंत सोट. आणि बघा आजचा आपल्याला भेटलेला आहे मावरा, सरगा, वाकटी. बघा सरगा, सरगा तुम्ही बघितलं असो आपल्या हात पापलेट कलेटचा video त्यामध्ये मिळते. आणि डोलीमध्ये सुद्धा आता जवळ जवळ आलेला आहे सरगा म्हणजेच पापलेट. हे बघा मित्रांनो, चांद मासा, चांद मासा कसा लागतोय का खावायला चांद मासा? पापलेट सारखा. हे बघा सरगा सारखा सेम दिसतंय, याचेच सारखा नाही, सरग्यासारखा दिसतोय.
नाचताना मोर त्याचे पदरावरी, नाचताना मोर त्याचे पदरावरी, माझे मनान भरली कौरी.
बघा मित्रांनो, मांदेलीची पाटी बघा संपूर्ण भरली. आणि आज खूप मांदेली बघायला भेटली आपल्याला डोलीमध्ये. काय पिलतोय, काय बोलतोय
मांदेला बघ दिसून घाम करला. आता त्याने घाम कांदा करला.
बघा काठी. मित्रांनो आपल्या दोनच डोले होत्या आणि दोन डोलीमध्ये आपल्याला भरपूर सारा मावरा बघायला भेटला. मस्त मस्त पापलेट, वाकटी, इचकार, चिंबोर होतं, सर्ग पण बघायला भेटलं डोलीच्या जालामध्ये. आणि चला हीच होती आपली डोली fishing ची video. खूप बऱ्याच दिवसानंतर आपण आलेलो डोली fishing ला. तर चला video आवडले असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा कशी वाटली video. आपण भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये. चला.